Amravati महानगरपालिकेमध्ये शौचालय घोटाळा आमसभेमध्ये गाजत आहे. करोडोच्या जवळपास झालेल्या घोटाळ्यामध्ये आर्थिक गुन्हे शाखा आपली तपास यंत्रणा राबवित आहे. या घोटाळ्यामध्ये कंत्राटदारासह काही कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. शौचालय घोटाळ्यामध्ये एकूण प्रथम श्रेणी ते चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या 72 कर्मचाऱ्यांच्या यामध्ये स्वाक्षरी होत्या. या प्रकरणी मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी 72 कर्मचाऱ्यांचा अहवाल मागितला. या सर्व 72 कर्मचाऱ्यांनी आता यामध्ये आमच्या स्वाक्षऱ्या नाही असे अहवालामध्ये स्पष्ट केले. आताच काही दिवसांपूर्वी झालेल्या आमसभेमध्ये काही कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वाक्षऱ्या असल्याचे सांगितल्याने पुन्हा रोडे यांनी जबाब मागितलेला आहे. पुढील आमसभेमध्ये हा मुद्दा गाजण्याची दाट शक्यता आहे. 3 महिन्यांपूर्वी महानगरपालिकेमध्ये झालेल्या घोटाळ्याप्रकरणी लेखाधिकारी पदावर असलेले प्रेमदास राठोड यांच्यासह एकाची बदली करण्यात आली होती. प्रेमदास राठोड सध्या कोषागार कार्यालयामध्ये कार्यरत असून शहर गुन्हे शाखा पोलीस त्यांच्या चौकशीकरिता रात्री त्यांच्या घरी गेले होते. मात्र हृदयविकाराचे कारण सांगून राठोड लगेच जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल झाले. जिल्हा सामान्य रुग्णालयाने मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर काळे यांना सुद्धा तिथे बोलावून घेतले होते. त्यांनी राठोड यांची विचारणा केली. राठोड यांचे आरोग्य उत्तम दिसत असल्याने पुढील कार्यवाहीकरता पोलिसांना सांगण्यात आले. या घोटाळ्याच्या प्रकरणी आता पूर्वी मनपा लेखाधिकारी पदावर असलेले आणि आता कोषागार कार्यालयामध्ये कार्यरत असलेले प्रेमदास राठोड हे पोलिसांच्या रडारवरती दिसत आहेत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.